मोलगीत सोंगाड्या पार्टीचे कार्यक्रम जोमात होणार. akkalkuwa तालुक्यातील मोलगी येथे होणारी गाव दिवाळी दरवर्षाप्रमाणे या वर्षाची गाव दिवाळी ही बारा व तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मोलगी गावातील पाटीलवाड्यात होणार आहे. त्याचे नियोजन मोलगी गावाच्या गाव बैठकीत करण्यात आले. गाव दिवाळी हा आदिवासी लोकांचा सांस्कृतिक उत्सव असून त्याला सांस्कृतिक वारसा आहे. त्यामुळे डिसेंबर ते जानेवारी दरम्यान सातपुड्यातील प्रत्येक गावात गाव दिवाळीची पूजा केली जाते.
डोगू पे देव मोगरा गाँव में.
नंदुरबार जिल्ह्याच्या सातपुड्याच्या तिसऱ्या आणि चौथ्या पर्वतरांगामध्ये वसलेले डाब हे गाव आदिवासी संस्कृतीचे उगमस्थान म्हणून सर्वदूर हा परिसर परिचित आहे. या परिसरात आदिवासींचे समाज दैवत म्हणून राजा पांठा, गांडा ठाकूर, देवमोगरा माता यांच्यापासून तर त्यांचे अतिशय महत्त्वाचे सण असलेली होळी आणि दिवाळीचा संबंधही डाब गावाशी जोडला गेला आहे. आदिवासी समाजाचे दैवत राजा पांठा त्याचबरोबर गांडा ठाकूर यांच्यामुळे गाव दिवाळीचा सण खऱ्या अर्थाने सुरू झाल्याची कथा सर्वदूर परिचित आहे. राजा पांठा व गांडा ठाकूर आपल्या राज्याचा फेरफटका मारायला निघाले होते. त्यावेळेस रात्री मुक्कामाला ते प्रवासाच्या ज्या ज्या ठिकाणी थांबले त्या त्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केला जात असे. त्यालाच गाव दिवाळी म्हणण्याची परंपरा पुढे येऊन रूढ झाली. एकदा गावात त्या दोघांच्या उपस्थितीत नरबळी दिला जात होता, तेव्हा हा मान आम्हाला द्यावा अशी विनंती दोघांनी केली व त्यातून या दोघांनी वृद्धांची सुटका करत त्यांचे प्राण वाचवले होते व यापुढे रेड्याचा बळी द्यावा असे फरमान काढले व नरबळीची परंपरा थांबवली होती. आजही अनेक ठिकाणी रेड्याचा बळी दिला जातो. गाव दिवाळी उत्साहात गावातील नागरिकांच्या मनोरंजनासाठी सोंगाड्या पार्टी बोलावली जाते. जी पार्टी रात्रभर आदिवासी गीते त्याचबरोबर नृत्य नाटकावर आधारित आपली कला संस्कृती या ठिकाणी सादर करीत असते. या गाव दिवाळीच्या आदिवासींच्या कला उत्सवाला मोठे महत्त्व असते. हा उत्सव पाहण्यासाठी परिसरातील मोठ्या संख्येने लोक जमत असतात. त्यामुळे ज्या गावात ही दिवाळी साजरी होते त्या गावाला यात्रेचे स्वरूप प्राप्त होत असते. पूजा आणि सोंगाड्या पार्टीसाठी लागणारा खर्च हा गावातील लोकांकडूनच केला जातो व हा कार्यक्रम सादर होत असतो. मनोरंजनाबरोबर हे कलाकार आदिवासी समाजामध्ये जनजागृती, समाज प्रबोधन करत असतात. त्यात अंधश्रद्धा निर्मूलन, राज्यातील सामाजिक समस्या, आरोग्य, शिक्षण, बालमजुरी इत्यादी साक्षरतेचे कार्यक्रम करत असतात. या गावदिवाळीतून आदिवासी समाजापर्यंतच्या काही साक्षरतेच्या दृष्टीने कार्यक्रम पोहोचवायचे असतील तर शासनाकडून देखील या कलावंतांचा उपयोग केला जात असतो.
मोलगी गावात होणाऱ्या गाव दिवाळीसाठी गावातील ज्येष्ठ नागरिक हे पंधरा दिवसाची पालणी करतात आणि पाच दिवसात दिवाळीची सांस्कृतिक पूजा पुजारी नरजी वसावे, विजया वसावे, दमन्या वळवी, काल्या वसावे यांच्याकडून केली जाते. त्याचप्रमाणे मनोरंजन आणि शेवटच्या दिवशी तिवार करतात. त्या दिवशी छान जेवण बनवून आपल्या नातेवाईक आणि समाजातील लोकांना दिल जेवण दिले जाते. सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी आनंदाने हा उत्सव साजरा करतात. मोलगी गाव दिवाळीत दिनांक बारा व तेरा जानेवारी रोजी सोंगाड्या पार्टी राहणार असल्याचे नियोजन मोलगी ग्रामस्थांकडून करण्यात आले आहे. गाव दिवाळी नियोजन गावातील पोलीस पाटील, ज्येष्ठ नागरिक यांच्याकडून करण्यात आले आहे. माजी पोलीस पाटील रतनसिंग वसावे, त्याचप्रमाणे रूपसिंग वसावे, मधुकर वसावे, बाजीराव पाडवी, चंद्रसिंग वसावे, सरदारसिंग वसावे, सागर वसावे, तानाजी वसावे, रामा वळवी, कागड्या वसावे, सुरेश वसावे, पारता वसावे, पवड्या वसावे, मांगडा वसावे, काल्या वसावे, रावल्या वळवी, तडवी रामा गुरुजी, गुला वसावे, तेजला वसावे, रायसिंग परमार, होमा वसावे, इरमा वसावे यांच्याकडून हे नियोजन करण्यात आले आहे. मोलगी हे गाव बारा पाड्यांचे असल्याने सर्व पाड्यातील वरिष्ठ व्यक्तींचा नियोजनातून हा सांस्कृतिक कार्यक्रम पार पाडला जाणार आहे.